कशामुळे उठा म्हणतात? म्हणजे ह्या टायमाला उठा म्हणतात का तुम्हाला?
हा.
कर्जत जवळ आहे का तुम्ही?
हा, कर्जत.
अच्छा.
चालूच राहू दे की, देतो त्यांच्याजवळ. नाही काय लागण वगैरे काही नाही काय.
हो, पण बसायला काय प्रॉब्लेम झाला त्यांना?
थांबा एक मिनिट हा, देतोय. हा बोलून त्यांच्या संग सांगते ना ती काय ते. बोला ना एक फोन, बोला ना.
हॅलो.
हॅलो.
हा.
हां, मेंढपाळ विकास समितीवरून बोलते मी.
हा.
काय झालं?
ते पाल ठोकलं त्यांनी जंगलात.
जंगल आहे?
हा.
किती लागवड आहे?
लागवड आता हे जुन्या लागवड झालेल्या आहेत ना मॅडम.
आता जुन्या लागवडीला तुम्ही आता ऐकलं असेल ना की 5 वर्षाच्या पुढे झाडं असले तिथं मेंढपाळ जाऊ शकतात.
पण पाल ठोकाय ना परमिशन.
पाल ठोकत मग आता रात्रभर तर राहू दे ना, माणुसकी आहे की नाही काही? राहू दे त्यांना, काढू नका त्यांना.
बर बर, बघू साहेबांना फोन.
बघ नाही नाही, बघू नाही, साहेबांना नाही, साहेबांचा नंबर द्या मला, साहेबांना बोलून द्या. त्यांना अजिबात काढायचं नाही तिथून.
बर बर, ठीक आहे.
नाही, राहू दे ना, रात्रीची वेळेस आता माणुसकी आहे की नाही काही? आता रात्रीची वेळेस ते राहिले तिथं, तिथं झाडं नाही म्हणता, इतकी जुनी लागवड आहे आणि मेंढपाळ राहिला तर काय तुम्हाला काय प्रॉब्लेम काय व्हायला?
कुऱ्हाडी बिराडी आहेत मॅडम यांच्याकडं, कुत्रे आहेत, हरणांना त्रास आहे ना कुत्र्यांचा.
पण तुम्ही रात्रीच्या वेळेस तिथं कशाला येतात? तुमची लागवडच नाही आहे तिथं, तुम्ही रात्रीच्या कशाला येतात? कुऱ्हाडी ते काय म्हणते त्याला, कुत्रे तर राहणारच ना, ते जंगलात राहणारे लोक. आपण काय थोडा वेळ ड्युटी करू, घरी जाऊ.
हरणांना त्रास होतो ना त्याने.
अहो, कुठं तिथं काय एवढं, तुम्ही एक रात्रभर राहू दे त्यांना, दुसरे सकाळी दुसरीकडला हे करते ते पाल ठोकते.
ठीक आहे ठीक आहे, 8 वाजता काढायला लावा यांना मग.
मी बोलते सकाळी त्यांच्याशी, पण आता काही म्हणू नका त्यांना.
चालेल, 8च्या पुढं मग ठेवू नका म्हणा.
लागवड नसली तर चरायला परमिशन आहे बरं का त्यांना तिथं.
कुठून बोलताय मॅडम तुम्ही?
काय म्हटले?
कुठून कुठून बोलताय?
मेंढपाळ विकास समितीतून बोलते मी, Sharda tai Pandhre, राज्यपाल नियुक्ती सदस्य. मात्र तर तुम्ही मला काही अडचण आली की फोन करा.
बरं बरं.
हां, थोडं म्हणजे कसं आहे, त्याच्या तिथं पाल ठोकण्यापेक्षा शेजारी ठोका. चरायला काही परत काही लागत नाही तुम्हाला, कारण तिथं लागवड खूप जुनी आहे म्हणतात.
इथं म्हणजे आहे ना, ते काहीतरी क्षेत्र असं म्हणजे पहिलं वैती केलेलं, त्यामुळे आम्ही फसून बसलो शेजारी.
हां हां.
आता आम्हाला माहित नाही फॉरेस्ट आहे, ती म्हणतात फॉरेस्ट आहे.
वैती केलेलं दिसतं का तिथं?
हा, थोडंसं वैती आहे ना.
राहू द्या, काही नाही, तुम्ही आता थांबा आणि ते उद्या सकाळी काय करा, ते म्हणते तर पाल नका ठेवू, ठीक आहे, थोडं शेजारी ठेवा, पण मेंढ्या तिथं चरू द्या, काही नाही होत.
हा नाही. हा नाही नाही, उद्या जातो म्हणलं की त्यांना, उद्या सकाळी सकाळी उजाडल्यावर जातो.
हां, तेच ना, मग रात्रीच्या वेळेस कुठं जाणार आहे?
हा हा हा, चालतं.
काही अडचण आली की मला फोन करा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हो हो. नाव काय म्हटलं दादा तुमचं?
हा. पडळकर आहे, नायकू पडळकर.
नाही, कुठले आहे तुम्ही?
बारामतीचे.
बारामतीचे आहे का? बरं बरं, ठीक आहे.
हो.
ठीक, काही अडचण आली की फोन करा.